नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कधी हे लक्षात आलं का की सकाळी उठल्यानंतर आपण पोटामध्ये जे काही टाकतो ते भविष्यात आपलं आरोग्य ठरवतं? बऱ्याच लोकांना सकाळी उठल्याबरोबर काहीही न खाता चहा पिण्याची सवय असते. आता जर कोणी दररोज सकाळी सर्वात आधी चहा पित असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, ही सवय हळूहळू त्यांच्या शरीरावरती परिणाम करू लागते. आज तुम्हाला कोणतेही परिणाम दिसत नसले तरीसुद्धा तुमचं वय वाढत असताना तुमच्या शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण वाढतं आणि नंतर तुम्हाला हळूहळू रक्तातील साखर किंवा मग थायरॉईडच्या समस्यांसारख्या हार्मोनल समस्या निर्माण होऊ शकतात. बऱ्याचदा लोक असा गैरसमज बाळगतात की मधुमेह फक्त गोड खाल्ल्याने होतो, पण सत्य हे आहे की मधुमेहाचं खरं कारण फक्त गोड खाल्णं असं नाही आहे, तर आपली जीवनशैली आणि आपण खाल्लेलं चुकीचे पदार्थ आहेत. त्याचप्रमाणे जेव्हा लठ्ठपणा येतो तेव्हा बरेच लोक असा विचार करतात की जास्त खाल्ल्याने लठ्ठपणा येतो, पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छिते की खरं कारण जास्त खाणं नाही, उलट चुकीच्या वेळी चुकीचं अन्न खाल्ल्याने लठ्ठपणा येतो. आता या विषयाशी संबंधित एका महत्त्वाच्या पैलूबद्दल आपण बोलूया. आजच्या माहितीमध्ये आपण सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्यानं होणाऱ्या अनेक फायद्यांबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. आता तुम्ही विचार करत असाल की आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की आपण पाणी प्यावं, मग यात नवीन काय आहे? पण मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते की पाणी हे फक्त द्रव नाही आहे, ते आपल्या शरीरासाठी जीवन देणारे पदार्थ आहे. आपण सर्वांनी बालपणातील पुस्तकांमध्ये वाचलं आहे की आपलं शरीर 5 मूलभूत घटकांपासून बनलेलं आहे आणि सर्वात मुबलक घटक म्हणजे पाणी. तुम्हाला माहीत आहे का की आपल्या शरीराचा अंदाजे 70% भाग फक्त पाण्याने बनलेला आहे. याचा अर्थ फक्त 30% भाग इतर 4 घटकांनी बनलेला आहे. आता जेव्हा शरीराचा जवळजवळ 3/4 भाग पाणी आहे तेव्हा कल्पना करा की हे पाणी योग्यरित्या सेवन करणं किती महत्त्वाचं आहे. म्हणूनच आयुर्वेद पाण्याबाबत अनेक महत्त्वाचे नियम देखील सांगतो. आयुर्वेद म्हणतो की इतर नियमांचं पालन करायचं की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे, परंतु तुम्ही पाण्याच्या संबंधित नियम पाळलेच पाहिजे आणि नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत. कारण मंडळी, एखादी व्यक्ती अन्नाशिवाय काही दिवस जगू शकते, परंतु पाण्याशिवाय काही तासांपेक्षा जास्त काळ ती जगू शकत नाही. म्हणून आपण पिणारे पाणी कसे आणि केव्हा प्यावे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते शरीराला जास्तीत जास्त फायदे देऊ शकेल. जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला आढळेल की प्रत्येक व्यक्तीची पाणी पिण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही जण थंड पाणी पितात, काही जण गरम पाणी पितात, काही जण उभं राहून पाणी पितात, काही जण बसून पाणी पितात, काही जण ग्लासमधून पितात, तर काही जण बाटलीमधून पितात आणि काही जण हाताने पितात. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असल्याने योग्य मार्ग कोणता आहे तेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मंडळी, आज मी काही अगदी सोपे नियम सांगणार आहे, जे जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये पाळले तर तुम्हाला अनेक आजारांपासून दूर राहण्यास मदत होऊ शकते. हे सर्व नियम फक्त पाण्याशी संबंधित असतील, कारण मी आधी म्हटल्याप्रमाणे पाणी हे आपल्या शरीराची सर्वात आवश्यक गरज आहे. आता मी तुम्हाला सविस्तरपणे सांगते की सकाळी उठल्याबरोबर काहीही न खाता किंवा दात न घासता पाणी प्यायल्यास तुमच्या शरीरामध्ये कोणते सकारात्मक बदल होतात आणि त्यामुळे कोणते आजार दूर राहू शकतात. आता रिकाम्या पोटी पाणी पिणं इतकं महत्त्वाचं का मानलं जातं यावर चर्चा करूया. मंडळी, सकाळी उठल्याबरोबर आपल्या तोंडात जमा होणारी लाळ ही सामान्य गोष्ट नाही आहे. आयुर्वेदानुसार ती लाळ अमृतासारखी असते, पण आपण दात घासताच ही मौल्यवान लाळ वाया जाते. जर या लाळेचा उपयोग योग्य वापर केला तर ते चेहऱ्यावरील काळी वर्तुळे आणि मुरुमे देखील बरे करू शकते. अनेक वैज्ञानिक अभ्यासामधून असं दिसून आलं आहे की या लाळेमध्ये असे गुणधर्म आहेत जे शरीरातील वेदना कमी करण्यास मदत करतात. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा आपण लहान होतो आणि आपले हात किंवा पाय दुखत असत तेव्हा आपण आपल्या बोटांना तोंडात घालत असे, ज्यामुळे रक्तस्राव थांबत असे आणि वेदना कमी होत असे. असं का घडायचं? कारण आपल्या लाळेमध्ये नैसर्गिक वेदनाशामक आणि अँटीसेप्टिक असतात. प्राण्यांना जेव्हा दुखापत होते तेव्हा ते स्वतःला चाटताना तुम्ही पाहिलं असेल. शरीराला स्वतःला बरं करण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग आहे. प्राण्यांच्या लाळेमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि उपचारात्मक गुणधर्म देखील भरपूर असतात. म्हणून मंडळी, जर आपल्या शिळ्या तोंडातील लाळ सकाळी आपल्या पोटात पोहोचली तर ती पचनास मदत करते आणि आपलं पोट स्वच्छ आणि निरोगी ठेवते. जेव्हा तुम्ही सकाळी उठताच दात न घासता कोमट पाणी पिता तेव्हा ही लाळ तुमच्या पोटामध्ये पोहोचते आणि अनेक आजारांना दूर ठेवते. कारण मंडळी, आयुर्वेद असंही सांगतं की जर एखाद्या व्यक्तीचं पोट निरोगी असेल तर त्याचे आयुष्य देखील निरोगी असतं. जर पोट खराब स्थितीमध्ये असेल तर प्रत्येक आजार तिथूनच सुरू होतो. मग ते रक्तातील साखर असू दे, संधिवात असू दे किंवा मग उच्च रक्तदाबासारखा गंभीर आजार असू दे. पोट खराब स्थितीत असताना कर्करोगासारखे गंभीर आजारसुद्धा आपल्याला होऊ शकतात आणि ते बराच काळ खराब राहिलं तर मग विचारायचं नाही. जेव्हा आपण पाणी पिण्याचे नियम पाळत नाही, जसं की थंड पाणी पिणं किंवा चुकीच्या वेळी पिणं, तेव्हा पोट बिघडतं. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्यायले तर ही सवय तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. यामुळे तुमचं पोट स्वच्छ राहीलच, पण वजन कमी होण्यासाठी मदत होईल. मी तुम्हाला दुपारी कोमट पाणी पिण्याचा फायदा सांगते. जर तुम्ही दररोज सकाळी दात घासल्याशिवाय 1 किंवा 2 ग्लास कोमट पाणी प्यायले तर ते हळूहळू उच्च रक्तदाब किंवा उच्च रक्तदाब बरा करू शकतं. या आजाराला सायलंट किलर म्हटलं जातं, कारण ते कोणत्याही लक्षणांशिवाय प्राणघातक ठरू शकतो. जर तुम्हाला हृदयाची समस्या असेल तर हा रक्तदाब तो आणखी वाढवू शकतो, ज्यामुळे हृदयामध्ये अडथळा येऊ शकतो आणि हृदयविकाराचा झटका देखील येऊ शकतो. उच्च रक्तदाब आपल्या मेंदूतील नसांवर दबाव वाढवतो, ज्यामुळे ब्रेन स्ट्रोक किंवा मग पॅरालिसिस देखील होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला या गंभीर आजारांपासून दूर राहायचं असेल तर प्रथम सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिण्यास सुरुवात करा. जर तुमचा रक्तदाब जास्त असेल तर तुम्ही 3 ते 4 ग्लास कोमट पाणीसुद्धा पिऊ शकता. सकाळी जितकं जास्त पाणी प्याल तितका लवकर तुम्हाला आराम वाटेल. 3 ते 4 महिने ही सवय लावून घेतल्यास जुना रक्तदाब देखील सामान्य होऊ शकतो. शिवाय जर तुम्हाला किडनी स्टोन असेल तर हा उपाय शस्त्रक्रियेची गरज टाळेल, कारण जेव्हा तुम्ही दररोज कोमट पाणी पिता तेव्हा ते हळूहळू तुमचं संपूर्ण शरीर, रक्त आणि किडनी स्वच्छ करतं, ज्यामुळे दगड स्वतःहून विरघळतात आणि ते बाहेर पडू लागतात. आपल्या शरीरामध्ये इतकी शक्ती आहे की ते कर्करोगासारखे गंभीर आजार देखील बरे करू शकतात. म्हणून किडनी स्टोन ही मोठी गोष्ट नाही. तुम्हाला फक्त दररोज सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिण्याची सवय लावायची आहे. ज्यांना सकाळी काहीही न खाता पहिल्यांदा चहा पिण्याची सवय आहे त्यांनी हळूहळू ही जुनी सवय सोडून द्यावी आणि रिकाम्या पोटी पाणी पिण्याची एक नवीन आणि निरोगी सवय अंगीकारावी. मंडळी, चहा हा आरोग्यदायी मानला जातो आणि रिकाम्या पोटी प्यायल्यास तो शरीराला सर्वात जास्त नुकसान करतो. आता जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी 1 किंवा 2 ग्लास कोमट पाणी पिण्यास सुरुवात केली तर तुम्हाला अनेक फायदे मिळतील. सर्वात मोठा फायदा म्हणजे वजन कमी करणं. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये बरेच लोक लठ्ठपणाने त्रस्त आहेत. बरेच लोक म्हणतात की ते जास्त जेवत नाही, तरीही त्यांचं वजन सतत वाढत आहे. आता यामागील खरं कारण काय आहे? मंडळी, याचं कारण असं आहे की तुम्ही कमी जेवत असला तरीसुद्धा योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पाणी पित नाही. बहुतेक लोकांना थंड पाणी पिण्याची सवय असते आणि जेव्हा आपण थंड पाणी पितो तेव्हा ते आपल्या शरीरातील नैसर्गिक प्रक्रिया मंदावतं. याचा थेट परिणाम आपल्या पचनसंस्थेवरती होतो, ज्यामुळे बद्धकोष्ठतासारख्या समस्या उद्भवतात. आतड्यांच्या स्वच्छतेचा आपल्या संपूर्ण शरीराच्या ऊर्जा प्रणालीवरती परिणाम होतो. जेव्हा पोटाचे स्नायू आकुंचन पावू लागतात तेव्हा वजन वाढतं. बरेच लोक खूप लवकर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पितात, परंतु ही पद्धत शरीरासाठी देखील चांगली नाही. त्यामुळे पोटावर दबाव येतो आणि हळूहळू अनेक अंतर्गत समस्या वाढत जातात. शिवाय जर तुम्ही उभे राहून पाणी प्यायले तर पाणी खूप वेगाने पोटामध्ये पोहोचतं आणि तेथे नुकसान करतं. म्हणून मंडळी, पाणी पिण्याशी संबंधित काही नियम आहेत जे पाळणं खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, पाणी हळूहळू आणि लहान घोटांमध्ये प्यावं. पाणी पूर्णपणे थंड नसावं, तर ते कोमट किंवा मग खोलीच्या तापमानाचं असावं. पाणी नेहमी बसून प्यावं, उभं असताना कधीही नाही. जेवणानंतर किमान 1 तास तरी वाट पहा आणि पाणी पिऊ नका.
जर तुम्ही हे नियम तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये समाविष्ट केले तर शिळे कोमट पाणी पिल्याने तुमचं वजन लवकर कमी होऊ शकतं. तुम्ही डाएट करत असाल किंवा दररोज व्यायाम करत असाल, जरी तुम्ही तुमचं पाणी सेवन सुधारलं तरीसुद्धा 1 ते 2 महिन्यांमध्ये तुमचं वजन हळूहळू कमी होईल. मंडळी, तुमच्या चेहऱ्यावरील मुरुमांबद्दल बोलूया. जर तुम्हाला वारंवार मुरूम येत असतील तर तुम्ही चांगले क्रीम लावण्याचा किंवा मग डॉक्टरांचा सल्ला घेण्याचा विचार करत असाल, पण सत्य गोष्ट ही आहे की मुरुमांचं खरं कारण म्हणजे आपल्या शरीरातील अशुद्ध रक्त असतं आणि पोट अशुद्ध असताना रक्त अशुद्ध होतं. जेव्हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी शिळं कोमट पाणी पिता तेव्हा तुमचं पोट पूर्णपणे स्वच्छ होतं. पोट स्वच्छ झाल्यावरती रक्त देखील शुद्ध होतं आणि रक्त शुद्ध झाल्यावरती मुरुमे स्वतःहून नाहीसे होऊ लागतात. कारण जेव्हा शरीरामध्ये जास्त घाण जमा होते तेव्हा ती कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये बाहेर पडते आणि ही घाण अनेकदा चेहऱ्यावरील मुरुमांमधून सुद्धा बाहेर पडू शकते. तुम्ही कितीही महागडी क्रीम लावा किंवा औषधं वापरली तरीसुद्धा जोपर्यंत तुमचं पोट पूर्णपणे स्वच्छ होत नाही तोपर्यंत ही समस्या पुन्हा येतच राहील. शिवाय जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल, म्हणजे तुमच्या गुडघ्यांमध्ये किंवा तुमच्या शरीरातील इतर कोणत्याही सांध्यांमध्ये सूज किंवा वेदना होत असतील, ज्याला आपण संधिवात म्हणतो, तर सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिणं खूप फायदेशीर ठरू शकतं. या प्रकारच्या आजाराचं एक प्रमुख कारण म्हणजे शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण वाढणं. ही आपण दिवसभर सतत आपल्या पोटावर काम करत असल्यामुळे होते. तुम्ही खूप मसालेदार गरम किंवा मसालेदार पदार्थ खाता किंवा मग खूप कमी पाणी पिता. जेव्हा शरीर डिहायड्रेट होतं तेव्हा अंतर्गत उष्णता वाढते आणि जेव्हा पोट स्वच्छ नसतं तेव्हा ही उष्णता आणखी वाढते. जर तुम्हाला ही वाढती उष्णता कमी करायची असेल तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे आणि नैसर्गिक मार्ग म्हणजे सकाळी लवकर रिकाम्या पोटी कोमट पाणी पिणं. हे केवळ तुमचं पोट स्वच्छ करत नाही तर शरीरातील पित्ताचे प्रमाण देखील संतुलित करते, ज्यामुळे संधिवाताच्या वेदनांपासून आराम मिळतो. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल, म्हणजेच दररोज सकाळी तुमचं पोट पूर्णपणे स्वच्छ होत नसेल तर ही पद्धत तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. भारतातील अंदाजे 30% लोक या समस्येने ग्रस्त आहेत आणि जगभरातील अंदाजे 50% लोक या समस्येचा सामना करतात. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपली अस्वास्थ्यकारक जीवनशैली आणि खाण्याच्या सवयी. जर तुम्हाला तुमचं पोट स्वच्छ ठेवायचं असेल तर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्यावं. कधीकधी जेव्हा तुमचं पोट स्वच्छ नसतं तेव्हा तुमचं शरीर वारंवार डोकेदुखीसारखे विविध संकेत पाठवतं आणि आपण काय करतो, आपण लगेच वेदनाशामक गोळी घेऊन टाकतो.
आणि गृहीत धरतो की सर्व काही ठीक आहे. तथापि मूळ समस्या तशीच राहते. यासारख्या किरकोळ समस्या दीर्घकाळ दुर्लक्षित केल्या गेल्या तर कर्करोगासारख्या गंभीर आजारामध्ये बदलू शकतात. म्हणून मंडळी, आजार कोणताही असो, प्रथम मूळ कारण समजून घेणं आणि ते मुळापासून दूर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या चॅनलवरती घरगुती उपाय आपण शेअर करत असतो, जे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य नक्कीच सुधारू शकतात. आता कल्पना करा की सकाळी फक्त पाणी पिणं किती सोपं आणि किती सोपा मार्ग आहे. पण हा सोपा नियम रक्तदाब, वजन समस्या, मुरुमे, संधिवात, वेदना आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर करू शकतो का? असा प्रश्न तुम्हालाही असेल तर तुम्ही हा नियम स्वीकारावा हे नक्कीच. मला माहीत आहे की बरेच लोक दररोज हजारो व्हिडिओ पाहतात, परंतु त्यापैकी फार कमी लोक प्रत्यक्षात त्यांचा आयुष्यामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करतात. बहुतेक लोक अजूनही सकाळी उठल्यावर प्रथम चहाच पितात आणि यापैकी बघणाऱ्यांपैकी 50% लोकसुद्धा चहाच पितील. आता तुम्ही काय निवडता हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमची जुनी सवय की नवीन आणि निरोगी सुरुवात. मी फक्त एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही आणि तुमच्या घरातील प्रत्येकाने दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यावं, जेणेकरून तुमचं शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत किंवा मग तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही आरोग्यविषयक माहिती मिळेल. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. धन्यवाद.